सांगलीतील वसंतदादा शेतकरी बँकेची नोंदणी अखेर रद्द, सहकार आयुक्तांचा निर्णय. SANGLI येथील वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेची नोंदणी अखेर रद्द करण्यात आली आहे. सहकार आयुक्तांनी हा निर्णय घेतलेला असून महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांची कस्टोडियन म्हणून नियुक्ती केली गेली असून बँकेचे अस्तित्व लवकरच संपणार आहे. वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेतील गैरव्यवहार प्रकरणी चौकशी अधिकारी RD Rainak यांची नेमणूक प्रशासनाने केली होती. 2009मध्ये लेखापरीक्षणात गैरव्यवहार उघडकीस आले. संचालकांनी नियमबाह्य कर्ज वाटप करून 350 कोटींचे नुकसान केल्याचा ठपका ठेवला होता. त्यामुळे रिझर्व्ह बँकेने 2010मध्ये परवाना रद्द केला. सहकार विभागाने अवसायक नेमला होता. अवसायकांच्या कारभारावर संशय व्यक्त केला जातो आहे. मुख्य इमारतीची 15 गुंठे जागा बाजारभावापेक्षा कमी किमतीत विकल्याची तक्रार आहे. एका अवसायकाने 1.25 कोटींचे नुकसान केल्याचा ठपका असूनही वसुली झालेली नाही. सध्या बँकेकडे 155 कोटींच्या ठेवी तर 165 कोटींची कर्जवसुली आहे. मोठ्या कर्जदारांकडून वसुली बाकी आहे. RD Rainak यांच्या चौकशीत 20 संचालक, 2 अधिकाऱ्यांवर 195 कोटींच्या नुकसानीचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. वसुलीचे आदेश दिले असले तरी अंमलबजावणी धीम्या गतीनं सुरू आहे. तर आता वसंतदादा शेतकरी बँकेची शासनाने नोंदणी रद्द केली आहे. तसेच 2 वर्षांसाठी महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांची कस्टोडियन अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.